नुकताच मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाला, त्याबद्दल शहरातील ग्लोबल व्हिजन स्कूल तर्फे दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर बालकलाकारांनी एक खास अभिनव हृदय तरंग हा कार्यक्रम सादर केला. कार्यक्रमाच्या सुरुवातीस विद्यार्थ्यांनी बनवलेले आकाशकंदील, तोरण, रंगवलेले दिवे, चित्रप्रदर्शन याचे उद्घाटन वैशाली प्रकाशनचे अध्यक्ष विलास पोद्दार व रेडिओ विश्वासच्या मॅनेजिंग डायरेक्टर रुचिता ठाकूर यांच्या हस्ते करण्यात आले. मराठमोळ्या बालकलाकारांच्या या कार्यक्रमास प्रेक्षकांचा उत्तम प्रतिसाद लाभला. मुलांची मराठमोळी वेशभूषा आकर्षक वाटत होती, तर त्यांचे हावभाव अतिशय बोलके होते. यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे प्रख्यात गायक पंडित शंकरराव वैरागकर, रेडिओ विश्वासच्या मॅनेजिंग डायरेक्टर रुचिता ठाकूर, IPH लॅबच्या संस्थापक व सुप्रसिद्ध मानसोपचार तज्ज्ञ रुचा सुळे, संस्थेचे सचिव शशांक मनेरीकर आदी उपस्थित होते. यावेळी अनेक वर्षांपासून संगीत क्षेत्रामध्ये अधिराज्य गाजवणाऱ्या मंगेशकर कुटुंबियांना मानवंदना म्हणून हा कार्यक्रम समर्पित करण्यात आला होता. बालकलाकारांच्या आवाजात गाणी, गोष्टी आणि लघुनाटिका पाहायला मिळाल्या. तसेच लघुनाटिकेच्या माध्यमातून सध्या महिलांवर होणारे अत्याचार आणि लैंगिक छळ यांची कारणे दाखवणारी लघुनाटिका सादर केली.
गजानना श्री गणराया, आधी बंधू तुझ मोरया. गजानना श्री गणराया, आधी बंधू तुझ मोरया.
कोण आहे? अरे स्पंदन, तू विसरला की काय? कालच त्याने आपल्याला परीची गोष्ट सांगितली, त्याची ती परीताई आहे.
हो का ग ताई? मला तर माझ्या डोळ्यावर विश्वासच बसत नाही. अरे, सण उत्सवाचे दिवस आणि तुम्ही झोपलात काय? बाहेर बघा, किती दिव्यांचा प्रकाश पडतो आहे.
दिव्यांचा प्रकाश?
अगं ताई, अश्विन महिना म्हणजे दिवाळी, दिव्यांचा सण.
महाविद्यालयात एकतर्फी प्रेमातून तरुणीवरती समाजकंटकांचा ऍसिडचा हल्ला. हाय, कशी आहेस तू? मी बरी आहे, तू कशी आहेस? मी पण बरी आहे. चला तर मला नंतर भेटू आपण. बाय बाय. हवा बघ, तिथून आपली वहिनी आली, वहिनी. थांब, येशील का माझ्या बरोबर? तुला किती वेळा सांगू, मला हे अजिबात आवडत नाही. जा इथून. चल सोड. हे काय करतोय? हवा बघ, तिने तुला सगळ्या कॉलेजसमोर मारलं. आता ती तुझी नाही तर कोणाची झाली नाही पाहिजे, लक्षात ठेव. खूप गर्व आहे तिला तिच्या सौंदर्याचा. हो, बरोबर आहे. हे घे, जाळून टाक तिला. हो, जाळून टाक. ए, ती आली. थांब, तू पुन्हा आलास. तुला शेवटचा विचारतो, येशील का माझ्या बरोबर? शेवटचं किती वेळा सांगू तुला, जा इथून. हे घे. आ, आ, वाचवा, वाचवा मला, वाचवा.
तसेच विद्यार्थ्यांच्या आरोग्याच्या बाबत पालक आणि विद्यार्थ्यांशी संवाद साधण्यासाठी बालमानस उपचार तज्ज्ञ डॉक्टर रुचा सुळे यांनी मार्गदर्शन केले. त्यावेळी पालकांना मार्गदर्शन करताना आपल्या पाल्याचे मानसिक आरोग्य उत्कृष्ट आणि निरोगी ठेवण्यासाठी आणि लहानपणापासूनच मानसिकदृष्ट्या सक्षम बनवण्यासाठी पालकांनी कोणती काळजी घेणे अपेक्षित आहे त्याबद्दल मोलाचे मार्गदर्शन केले. यावेळी पालकांनी आपल्या बालकांच्या आरोग्याच्या समस्यांवर उपस्थित मार्गदर्शन यांच्याशी संवाद साधला. SM education society नाशिकचे सचिव शशांक मनेरीकर, प्राचार्य स्वाती टोपे, CBSE विभाग प्रमुख साबिया शेख, पूर्व प्राथमिक विभाग प्रमुख कोऑर्डिनेटर व शाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी आणि पालक उपस्थित होते.
नमस्कार. आज आमच्या शाळेच्या म्हणजे ग्लोबल व्हिजन स्कूलच्या विद्यार्थ्यांनी हृदय तरंग हा एक अतिशय सुंदर कार्यक्रम सादर केला. हा कार्यक्रम मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला त्या निमित्ताने आम्ही बसवला होता आणि मंगेशकर कुटुंबियांना हा आम्ही समर्पित केलेला आहे. त्यांना मानवंदना म्हणून हा कार्यक्रम आम्ही सादर केलेला आहे. यामध्ये जी बालगीतं काही वर्षांपूर्वी आपल्याला ऐकायला मिळायची, आता ती बालगीतं कोणी गात नाहीत. आत्ताची हल्लीची मुलं पॉप आणि रॅप अशा प्रकारचं संगीत ऐकतात आणि अशाच प्रकारचं संगीत गातात आणि हिंदी इंग्लिश मिश्र असं संगीत ते गातात. त्यांना मराठमोळ्या गाण्यांची अजिबात ओळखच नाहीये किंवा मराठी संस्कृतीची सुद्धा ओळख अजिबात राहिलेली नाहीये, असं अनेकदा आपल्याला मुलांशी बोलताना जाणवतं. त्यांची भाषा अतिशय अशुद्ध झालेली आहे किंवा भेसळयुक्त भाषा झालेली आहे आणि ती कुठेतरी थोडी तरी सुधारावी. आपल्या आता मराठी भाषेला इतकं सुंदर अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यामुळे हे सिद्धच झालेलं आहे की आपली भाषा प्राचीन आहे आणि आपल्या भाषेला एक सांस्कृतिक वारसा आहे आणि त्याचे बीजरोपण आपण आपल्या मुलांमध्ये केलं पाहिजे, त्याचं बाळकडू आपण आपल्या मुलांना द्यायला पाहिजे. हे उद्दिष्ट घेऊन आम्ही हा कार्यक्रम आज परशुराम सायखेडकरमध्ये सादर केला आणि अतिशय सुंदर असा प्रतिसाद याला पालकांचाही मिळाला आणि श्रोत्यांचा मिळाला. हाऊसफुल असा कार्यक्रम झाला. अवघड गाणी, अवघड संगीत, अवघड काव्य, नाट्य, नृत्य असं सगळं काही या कार्यक्रमातून मुलांना आणि पालकांना पाहायला मिळालं. तर या पुढेही आम्ही अशा प्रकारचे प्रयत्न सातत्याने करत राहू, जेणेकरून मुलांना आपल्या साहित्याचा सांस्कृतिक वारसा मिळेल आणि त्यांची भाषा सुधारेल आणि भाषेवर त्यांचं प्रभुत्व येईल, म्हणजे पुढे आपल्याला चांगले साहित्यकार, लेखक आणि वाचक मिळतील. धन्यवाद. या निमित्तानेच आपली ही दीपावली अतिशय शुभ लाभ आपल्याला या दीपावलीचा मिळो. दिवाळीच्या आदल्या दिवशी आम्ही हा कार्यक्रम केलेला आहे. सगळ्यांना या कार्यक्रमाच्या निमित्ताने दीपावलीच्या शुभेच्छा मी इथे देत आहे. या दिवाळीनिमित्त आपला आनंद द्विगुणित हो, आपल्याला धनलाभ हो, आरोग्य लाभ हो आणि ही दीपावली आपल्याला लाभदायी ठरो.
आजचा कार्यक्रम खूप सुंदर झालाय आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून मुलांना जे जे सुप्त गुण आहेत त्यांना वाव मिळतो आहे आणि ते मुलांच्या भविष्याच्या दृष्टीने अतिशय सुंदर आहे आणि आम्हाला हा कार्यक्रम खूप सुंदर वाटलाय आणि खूप आवडीने आम्ही तो बघितलेला आहे.
दीपावलीच्या शुभमुहूर्तावर आणि मराठी भाषेस अभिजात भाषेचा दर्जा मिळाला म्हणून या प्रकारचा मराठीतील उत्तम साहित्य आणि उच्चतम दर्जाचे काव्य संगीताची ओळख विद्यार्थ्यांना व्हावी या हेतूने माय मराठीस मानाचा मुजरा म्हणून हा कार्यक्रम विजयलक्ष्मी मनेरीकर यांच्या संकल्पनेतून सादर करण्यात आला. कार्यक्रमास नाशिककरांचा अतिशय चांगला प्रतिसाद मिळाला. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी अभिषेक ताकाटे, नाशिक.